तर कृष्णामाई कोपू नको अशी विनवणी करत हजारो महिलांनी सांगलीमध्ये कृष्णा नदीची ओटी भरलेली आहे. शहरातील बुरुड समाजातील महिलांकडून कृष्णा नदीची खणा नारळाने ओटी भरत आंबील वाहण्याचा कार्यक्रम देखील पार पडला. दरवर्षी जून महिन्यामध्ये बुरुड समाजाकडून कृष्णा नदीकाठी एकत्र येत ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यंदा देखील कृष्णाकाठी कृष्णा नदीला पूर येऊ नये म्हणून कृष्णा नदीच्या ओटी भरण्याची ही परंपरा बुरुड समाजाकडून शेकडो वर्षांपासून जोपासली जाते.
आज Sangli शहर व जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने सांगलीमध्ये कृष्णाबाई ओटीची आंबील भरण्याचा पारंपरिक कार्यक्रम आम्ही समाज बांधव साजरा करतोय. ह्याचा उद्देश एवढा आहे की नदीकाठी बसलेल्या समाजाला कुठलंही हानी हानी होऊ नये, इजा होऊ नये आणि एक दूरदृष्टी ठेवून ह्या समाजावर कायमस्वरूपी नदीचा आशीर्वाद असावा म्हणून आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम करतोय. ह्या कार्यक्रमाला ज्या मुली आमच्या सांगलीमधून विवाह करून गेलेले असतात आणि पुन्हा आम्ही विवाह करून आल्या त्या सर्व सोयरीक मा कर्नाटक महाराष्ट्रातल्या सर्व मुली आज एकत्र येऊन हा आम्ही उत्साह साजरा करतोय.
आज बुरुड समाजाचा आंबील हा कार्यक्रम आहे. इथे कृष्णामाईची ओटी भरली जाते खणा नारळाने. केळी, लिंबू, पुरणपोळीचा नैवेद्य, नारळ, श्रीफळ, खणा नारळाने ओटी भरली जाते.